नमस्कार, मी अमिता कदम महाराष्ट्र 24 तासमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. 147 कोपरी पाचपाखाडीमध्ये प्रचाराचा झंझावात सुरू झाला आहे. माझ्यासोबत आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि धर्मवीर गुरुवर्य दिघे साहेबांचे आपले पुतणे केदारजी दिघे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की पहिलाच उमेदवार म्हणून आपण निवडणूक लढवत आहात आणि लोकांचा चांगला आपल्याला पाठिंबा मिळत आहे, काय भावना आहेत मनामध्ये?
कसं आहे, दिघे साहेबांच्या बाळासाहेबांची पुण्याई आहे आणि उद्धव साहेब आणि आदित्य साहेब आणि त्याचबरोबर शिवसेनेचे तमाम आमचे सगळे वरिष्ठ नेते, स्थानिक पातळीचे सगळे माझे सहकारी, सगळे ज्येष्ठ नेते यांच्या आशीर्वादामुळे आजचा हा चांगला दिवस आणि जो जो उमेदवारीचा जो विश्वास माझ्यावरती ठेवलेला आहे त्याकरता मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी आहे की सातत्याने जेव्हापासून मला उमेदवारी मिळाली आहे त्या दिवसापासून आज त्या लोकांची एक वेगळी आपुलकी, वेगळी भावना दिसून येते आणि म्हणूनच आपण असं ठरवलं की ज्या दिघे साहेबांनी उभं आयुष्य या ठाणेकर जनतेमध्ये पूर्ण घालवलं त्या ठाणेकर जनतेला आपण जाऊन भेटलं पाहिजे आणि म्हणूनच रथयात्रा न काढता आपण पदयात्रा काढली पाहिजे, जनसंवाद साधला पाहिजे. त्या अनुषंगाने हे ठरलं की बाबा आपण तशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचूया, त्यांच्या दारापर्यंत, आणि लोकांच्या समस्या काय किंवा ते पुढची 5 वर्ष स्वतःच्या आयुष्यातली कसे बघू इच्छितात या अनुषंगाने आपण हे जनसंवाद आणि पदयात्रा काढली.
सर, गेले 20 वर्ष एकनाथजी शिंदे विकासावर लढाई म्हणजे निवडणूक लढत होते, पण आता ते लाडकी बहीण, लाडका भाऊ हे ह्याच्यावर निवडणूक लढवत आहात, काय नेमक्या भावना आहेत? म्हणजे काय वाटतं?
आपण बघा, विकासाचे मुद्दे जर का आपण बघायला गेला तर खऱ्या अर्थाने विकास झाला का? तर विकास फक्त तिकडे जाऊन बघितल्यावरती विकास आपल्याला समजेल की झालेला नाही. मुख्य रस्ते जे आहेत ते फक्त मोठे केले गेलेले आहेत, कुठे फाउंटन उभारले गेलेले आहेत, कुठे रस्त्याला पेंटिंग केलेलं आहे, म्हणजे भिंतींना पेंटिंग केलेलं आहे, पण त्या भिंतींच्या अवतीभोवती असलेली स्लम, तिकडे असलेल्या जुन्या चाळी, तिथे असलेल्या जुन्या बिल्डिंग, कितीतरी प्रकल्प जे रखडलेले आहेत, जे पुनर्वसन जे लोकांचं करायचं होतं क्लस्टरच्या माध्यमातून, जे क्लस्टर क्लस्टर योजना ते म्हणतायत, तिकडे डम्पिंग ग्राउंडचा खूप मोठा विषय चाललेला आहे. त्या विधानसभा क्षेत्रामध्ये एकही हॉस्पिटल नाही. तिकडे रस्त्यांचे प्रोजेक्ट जर का झाले तर त्याच्यामध्ये खड्डे कसे बुजवायचे याची ते लोक उपाययोजना करत नाही आणि केली तर फक्त असं बघतात की त्या प्रोव्हिजन पैशाची आपण करू. म्हणजे सर्वसामान्य जनता असेल, गोरगरीब जनता असेल, टॅक्स पेयर्स असतील, यांचा पैसा योग्य त्या गोष्टींनी त्यांच्या मूलभूत सुविधा उभ्या करण्यामध्ये गेलेल्याच नाही आणि लोकांपर्यंत या मूलभूत सुविधा मिळालेल्या नाही. हे फक्त गेलेले आहेत फक्त बिल काढण्यामध्ये, भ्रष्टाचारामध्ये. आणि ठाणे महानगरपालिकेवरती माझा प्रत्येक वेळेला असा आरोप आहे की खऱ्या अर्थाने तिकडे भ्रष्टाचार होतो. म्हणून ते किती बोलले की विकास केला तर आपण पत्रकार आहात, आपण रामनगर, इंदिरानगर, CP तलाव, किसन नगर ह्या ठिकाणी जाऊन जर का बघितलं तर तिकडे घाणीचं साम्राज्य आहे, तिकडे लोकांकडे पाणी येत नाही. त्या पाण्यासाठी आपण काय करायला पाहिजे अशी उपाययोजना आज त्यागत केली गेलेली नाही. याच्या पलीकडे जाऊन आपण जर का बघितलं, जी गरीब मुलं महानगरपालिकेच्या शाळेत जातात त्या शाळांची दुरवस्था बघा. म्हणजे अशा अनेक विषय आहेत. MIDCचा मोठा विषय आहे की तिकडे वागळ्यामध्ये इंडस्ट्रियल इस्टेट जी आहे ती इंडस्ट्रियल इस्टेट बंद झाल्यानंतर तिकडे जो रोजगार निर्माण व्हायला पाहिजे होता नवीन कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये तसा देखील झालेला नाही. स्थानिक पातळीची मुलं मुली हे तिथनं निघून त्यांना मुंबई आणि नवी मुंबईला रोजगारासाठी जावं लागतं. कोणत्याही व्यवसायाची नवीन गोष्ट नाही. मला असं वाटतं हा विकास नव्हे. आणि लाडकी बहीण असो किंवा टोल माफी असो, लाडकी बहीण योजना जर का तुम्हाला आणायची होती, महाराष्ट्रावरती ऑलरेडी आर्थिक संकट खूप मोठं आहे, 8 लाख कोटीच्या पलीकडे. कधी आपण असं बघतो की ते संकट कमी व्हायला पाहिजे, तुमच्याकडे असलेली लायबिलिटी कमी व्हायला पाहिजे, पण तशी होताना आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून असं वाटतं की हे सगळं होत असताना त्यांना फक्त आपण योजनेच्या माध्यमातून त्यांना अवलंबन आपल्यावरती ते राहाव्या सदैव अशा अनुषंगाने 3000 रुपये देतात. कारण की दुसऱ्या ठिकाणी महागाई चालू आहे, तिसऱ्या ठिकाणी तुमचं टॅक्सेसमध्ये तुम्ही जास्ती भर घालताय, म्हणजे एका हाताने माणूस देतोय आणि दुसऱ्या हाताने 10 पट त्यांच्याकडनं घेतोय. असं जर का असेल तर त्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा काय? आणि जर का महिलांना ते पैसे जे काय मिळत आहेत त्याचा आनंद जर का असेल तर खरोखर तसा आनंद आम्हाला पण आहे. कारण की गव्हर्नमेंटचेच पैसे हे जे लोकांनी कर म्हणून भरलेले आहेत, तोच त्यांचा अधिकार, तोच त्यांचा हक्क हा त्यांना जर का स्वतः मिळत असेल तर चांगलं आहे. आणि टोल टॅक्सचा एक शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगतो की टोल टॅक्सचा विषय असा आहे की त्यांना जर का ही अंमलबजावणी करायची होती तर त्यांनी पहिल्या दिवसाला करायला पाहिजे होती, निवडणुकीच्या 2 महिन्या अगोदर करण्याची गरजच काय? म्हणून लोकांच्या मनामध्ये असंख्य प्रश्न आहेत आणि लोक नक्की त्याचं योग्य ते उत्तर यावेळेला देतील असं वाटतं.
सर, तुम्ही आता तेच म्हटलं की वागळे परिसर हा जो औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखला जायचा, आता तो IT क्षेत्र म्हणून ओळखला जातो. कुठेतरी आपल्याला असं वाटतंय की तिथे भ्रष्टाचार झालाय, पैसा.
बघा, ज्या वेळेला एखादी इंडस्ट्री बंद होते किंवा एक नाही तर 2 इंडस्ट्रीज बंद होतात, मग 3 फॅक्टरीज बंद होतात, 10 फॅक्टरीज बंद होतात, याचा अर्थ असा आहे की तुम्ही ते थांबवण्यासाठी काहीच केलं नाही.
एखादा नेता, एखादा आमदार तिथला मंत्री असताना आपण हे बघितलं पाहिजे की तिथल्या इंडस्ट्रीज थांबतील कशा, तिथला रोजगार कुठेही दुसरीकडे जाणार नाही. ते न होता ते IT पार्कमध्ये गेलं, चला टाईमप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी बदलतात. पण हे बदलत असताना मग असा प्रश्न येतो, या इंडस्ट्रीज का म्हणून बंद झाल्या, का म्हणून तिकडे प्रत्येक फॅक्टरीलाच आग लागते, काय हे वैशिष्ट्य आहे ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत? आणि असे प्रश्न हे मी जेव्हा त्या वागळेमध्ये गेलो तेव्हा हे लोक विचारतायत, लोक सांगतायत की आमच्याकडे तशा पद्धतीचा रोजगार नाही, आमच्या मुलांना लांब जावं लागतं, हे लोकांचं म्हणणं आहे. मी आज त्या ज्याप्रमाणे गेले 10 दिवस या कोपरी पाचपाखाडी परिसरामध्ये फिरतोय, लोकांच्या म्हणण्यानुसार मी या गोष्टी मांडतोय की लोकांना जर का हे सेल्फ रिअलायझेशन असेल आणि त्यांना वस्तुस्थिती समजत असेल की आपण खरोखर 15 वर्ष मूर्ख बनलेलो आहोत, आपल्या जे अधिकार आहेत ते मिळालेले नाहीये, तर मला असं वाटतं हे रोजगार निर्मिती, हा व्यवसाय निर्मिती हा तिकडे करणं गरजेचं आहे आणि हे माझं पुढच्या 5 वर्षाचं लक्ष आहे.
सर, असं झालं की दोन जेव्हा शिवसेनेचे गट पडले तेव्हा एकनाथजी शिंदे हा मुद्दा घेऊन आता निवडणुकीमध्ये उतरत आहेत की आम्ही धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघेंचे खरे वारसदार. पण खरे वारसदार तसं बघितलं रक्त नाते आपण खरे वारसदार आहात, पण मग ह्याचं शल्य कुठेतरी आपल्याला वाटतं का की म्हणजे वाईट वाटतं का असं काही?
नाही, मला असं वाईट नाही वाटत. याच्यावरचं कारण असं आहे की माझे आणि दिघे साहेबांचे संबंध हे वैयक्तिक होते, ते कुठेही राजकीय नव्हते आणि माझे ते काका आहेत की मी त्यांचा पुतण्या आहे हे सिद्ध करायला मला कोणताही पिक्चर काढावा लागत नाही किंवा मी त्यांच्या किती जवळ होतो की नव्हतो. कारण की मी ज्या वेळेला या विषयांवरती बोलायला लागलो तेव्हा काही जणांनी अशी टीका टिप्पणी केली की हो हा किती जवळचा आहे, की खरा आहे की चुलता आहे. दिघे साहेबांना ह्यांना हिंदुत्व कळतं ना, मग हिंदू धर्मामध्ये जो मुलगा अग्नी देतो त्याला काय म्हणतात हे त्यांना माहिती नाही का? त्याला वारस म्हणतात. पण मला याची टिमकी वाजवत फिरायची नाही का होते. माझा आदर, माझं प्रेम हे काकांप्रती होतं, पण ज्या वेळेला अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना तुम्ही तुमच्या पिक्चरच्या माध्यमातून दाखवताय ज्या कधीच घडल्या नाही, काही ठिकाणी तुम्ही धर्मवीर 1 झाल्यानंतर तुम्ही नंतर बोललात आता लोकसभाच्या वेळेला आम्ही धर्मवीर 2 आणतोय, तो खरा आहे. पहिल्याच्या पिक्चरमध्ये आम्ही काही त्रुटी होत्या, काही कमी होत्या, काही गोष्टी आम्ही टाकल्या नव्हत्या किंवा खोट्या दाखवलेल्या. हे करण्याची गोष्ट गरज काय? तुम्ही हे जे सगळं केलं हे महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या ज्यांनी धर्मवीर पिक्चर किंवा हा धर्मवीर चित्रपट बघत असताना त्याच्या डोळ्यातनं अश्रू वाहिलेले आहेत. तो जो एकदम त्या दिघे साहेबांच्या प्रती ज्याला जो भक्त आहे त्यांचा, त्याच्या मनाला किती वेदनादायी आहे की तुम्ही दरवेळेला लोकांच्या भावनांशी खेळताय फक्त तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे म्हणून. मला असं वाटतं याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं नाही, पण लोकांना खरी परिस्थिती ही समजली पाहिजे. वस्तुस्थिती त्यावेळेला काय होती आणि वस्तुस्थिती आज काय आहे हा फरक लोकांना कळला पाहिजे.
स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे हे रामनगर असू दे, वागळे म्हणजे श्रीनगर असू दे, इंदिरानगर असू दे, ज्या चाळीमध्ये ते गणेशोत्सव असू दे, त्या रात्री 1:30 वाजता 2 वाजता ते घरी जायचे. लोकांची एक आपुलकी होती, तीच आपुलकी आता तुम्हाला मिळत आहे. पुन्हा एकदा लोकांच्या भावना जागृत झाल्या की पुन्हा एकदा त्यांना आनंद दिघे साहेबांच्या रूपात तुम्ही दिसत आहात. काय म्हणजे वाटतं आता तुम्हाला?
नाही, मी आपल्या माध्यमातून लोकांना सांगीन आणि सदैव सांगत राहीन की दिघे साहेब होणं हे शक्य नाही. मी जरी पुतण्या असलो, जरी रक्ताचा नाता असलं तरी दिघे साहेब ही महाराष्ट्राला एक वेगळी विभूती लाभलेली आणि ज्या माणसाने उभं आयुष्य त्यागच केला, त्यांनी 365 दिवस 24 तास लोकांचाच विचार केला, त्यांच्या जवळपास पण आम्ही नाही. पण नक्कीच त्यांनी दिलेले संस्कार, त्यांनी दिलेले तत्व, त्यांचे विचार, त्यांनी दाखवलेली एक विचारसरणी, त्याच्यावरती चालण्याचा एक प्रयास आहे. हा प्रयास करत असताना जेव्हा आपण लोकांच्या जवळ जातो तेव्हा खरोखर डोळे पाण्याने भरून येतात, कारण की लोकांची एक वेगळी आत्मीयता तब्बल 23 वर्षानंतर देखील दिघे साहेबांच्या प्रती आहे आणि मी त्या भावनांचा आदर करतो. आणि मला असं वाटतं की एक चांगलं काम करून जे ह्या लोकांच्या आयुष्यात गेले 20-30 वर्षामध्ये जे घडलं नाही ते त्यांच्या पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी चांगलं करावं, चांगलं घडवावं अशी एक अपेक्षा घेऊन मी ही निवडणूक लढवतोय. सो लोकांनी जर का मला इकडे संधी दिली आणि उद्या जर का आमदार झालो तर ह्या मुलांच्या बाबतीत, ह्यांच्या भविष्याच्या बाबतीत एक चांगलं नियोजन काय असू शकतं ते मी दाखवण्याचा एक प्रयास आणि एक चांगला मानस माझ्या मनात आहे.
मनोज शिंदेंनी मध्यंतरी एक आरोप तुमच्यावर केला होता की जर धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे असते तर त्यांनी घराणेशाहीला कधीच वाव दिला नसता, त्यांनी कार्यकर्त्यांना नेहमी मोठं केले आणि आज जर ते असते तर त्यांनी केदार दिघे यांना समज दिली असती किंवा चापराक लावली असती, असं काही झालं असतं का?
मनोज शिंदे म्हणतायत ते खरी गोष्ट आहे. मनोज शिंदे जे म्हणतायत ते योग्य आहे. याच्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो. दिघे साहेब असताना मी कधी राजकारणात नव्हतो आणि मी हे वारंवार सगळ्यांना सांगितलं की मी कधी राजकारणात त्यावेळेला नव्हतो आणि दिघे साहेब जर का आज असते तर मला राजकारणात पडण्याची वेळ देखील आली नसती. राहिली गोष्ट घराणेशाहीची. घराणेशाही कशाला म्हणतात? ज्या वेळेला एखादी व्यक्ती या राजकारणामधली किंवा समाजकारणामधली जेव्हा आपल्यापासून दुरावते किंवा इथनं एक्सपायर होते, ती वारल्यानंतर त्यांचं जे काय वारस असतो म्हणजे मुलगा असेल, पुतण्या असेल, मुलगी असेल, ही जेव्हा इमिजिएटली तिला आमदार, खासदार, नगरसेवक, कॉप असं सगळं केलं जातं किंवा एखादं उच्च पद त्या पक्षामध्येच मिळालं जातं आणि तो त्या पदावरती बसून ज्या वेळेला तो त्याच्या कामकाजाला लागतो त्याला कदाचित ह्यांच्या राजकारणाच्या भाषांमध्ये ते राजकारणशाही किंवा घराणेशाही असं म्हणत असतील. माझ्या बाबतीत असं कधीच घडलं नाही. 23 वर्षामध्ये दिघे साहेब गेल्यानंतर मी ऑल इंडिया अनालिस्ट होतो. मी सिमेन्स, कोटक, टाटा AIG सारख्या कंपनीमध्ये मी काम केलंय दिघे साहेब असताना पण, दिघे साहेब गेल्यानंतर पण. 2010ला खऱ्या अर्थाने, 2008ला खऱ्या अर्थाने मी माझं प्रतिष्ठान स्थापन केलं. म्हणजे हे जे म्हणतायत ना घराणेशाही, त्याची व्याख्या मी सांगतो माझ्या बाबतीतली काय आहे.
दिघे साहेब गेल्यानंतर तब्बल 8 वर्षानंतर ज्याला मला असं वाटलं की ठाण्यामध्ये दिघे साहेबांचं कार्य आपण अशा माध्यमातून चालू केलं पाहिजे, तेव्हा मी प्रतिष्ठान स्थापन केलं आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरात नव्हे तर ग्रामीण भागात देखील काम केलं. 2010मध्ये मी पक्षप्रवेश केला. 2012ला मला युवा सेनेचं पद मिळालं. 2 वर्षानंतर पक्षप्रवेश केल्यानंतर ते मिळालं, ते पण ग्रामीणचं मिळालं. आणि ग्रामीणचं मिळाल्यानंतर तिकडे आंदोलन असो, युवा सेनेची घडी बसवणं असो, तिथले पदं जाहीर करणं असो, तिथले अनेक उपक्रम असो, ह्या सगळ्या विविध गोष्टी केल्यानंतर ते पूर्ण संघटनात्मक बांधणी केल्यानंतर मी 2016ला अशी इच्छा व्यक्त केली की मला पॅरेंट बॉडीमध्ये घ्या, कारण की माझी वय वर्ष झालेलं 36 आणि 36व्या वर्षी मी युवा सेनेचं नेतृत्व करावं, माझ्या पाठच्या येणाऱ्या तरुणांनी काय करावं हा एक मोठा प्रश्न. दुसरा प्रश्न असा होता की आमदारकी जर का लढायची होती तर माझी इच्छा होती शहरामधून लढण्याची, त्यावेळेला ते गणितं बसली नाही. आत्ता जेव्हा ह्या पक्षावरती तसा काळ ओढवून आला, तशी परिस्थिती ओढवून आली, त्यावेळेला जे लोक सोडून गेले ते जे दिघे साहेबांच्या बाबतीत त्यांच्या तत्वांच्या बाबतीत बोलत होते ते मला पटण्यासारखं नव्हतं. आणि मला असं वाटत होतं की दिघे साहेबांनी उभं आयुष्य पक्षनिष्ठेला जास्ती महत्त्व दिलं. पक्ष त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते, त्यांना ते गुरुवर्य मानत होते. त्यांचे आणि बाळासाहेबांचे संबंध हे गेलेल्या लोकांनी पण आणि असलेल्या लोकांनी देखील बघितलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं मी उद्धव साहेबांबरोबर ठामपणे राहायला पाहिजे, पक्षाबरोबर राहायला पाहिजे. आणि त्याच्यानंतरचा हा 3 वर्षाचा खडतर प्रवास केसेस घेऊन साहेबांचा पुतण्या असून सुद्धा ही खोट्या केसेस माझ्यावरती अंगावरती टाकल्यानंतर सुद्धा ही मी जिल्हा प्रमुख बनून 3 वर्ष सातत्याने मी काम केल्यानंतर, म्हणजे पहिल्यांदीचे जे काय 10-12 वर्ष, ही 3 वर्ष आणि त्यानंतर आत्ता मिळणारी मला उमेदवारी घराणेशाही असती तर मला कदाचित असं सो कॉल्ड असं काही प्रेसवाले म्हणतात की तुम्हाला सेफ साईड कुठची तरी मिळायला पाहिजे, जी एखाद्या घराणेशाही एखाद्या उमेदवाराला मिळते. माझं तसं नाही आहे. माझ्याकडे लोक आल्यावरती म्हणतात तुम्ही तर मुख्यमंत्र्यांच्या समोर उभे राहताय, तुम्हाला पक्षाने दिलेली जबाबदारी पूर्ण करणं हे एका कार्यकर्त्याचं काम आहे, त्या अनुषंगाने काम करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्या बाबतीत ती घराणेशाही ही कदाचित असू शकेल की 23 वर्षांनंतर मला हा जो चान्स आलेला आहे त्याला जर का मनोज शिंदे साहेब असं म्हणत असतील की ही घराणेशाही त्यांना वाटत असेल तर कदाचित त्यांच्या मते ते योग्य असतील.
सर, तुमचे काका वारल्यानंतर आता काही जे राजकारण चालू आहे काकांच्या मृत्यूनंतर काय त्याचा त्रास तुम्हाला होत नाही का किंवा वाईट असं वाटत नाही का?
मला 100% वाईट वाटतं, पण ते कधी वाईट वाटतं जेव्हा काही चांगल्या गोष्टी हे लोक करत असतील तेव्हा नाही. ज्या वेळेला एखादी चुकीची गोष्ट दिघे साहेबांच्या बाबतीत तुम्ही बोलत असाल, दाखवत असाल, दिघे साहेबांनी कधी ज्या गोष्टी केल्या नाहीत ते देखील तुम्ही सांगत असाल, तशा कथा रंजित तुम्ही करून तुम्ही दाखवत असाल, नक्कीच वाईट वाटतं. आणि त्याही पलीकडे जाऊन दिघे साहेब हे मी दरवेळेला सांगतो, हे काय 2-5 जणांसाठी सीमित नव्हते. दिघे साहेब या उभ्या ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे त्यांच्या बाबतीत. अनेक गोष्टी, अनेक मित्र, अनेक सहकारी असे आहेत ज्यांच्या घरी दिघे साहेबांचे हक्काचे संबंध होते.
खरा धर्मवीर 1 किंवा 2 काढायचा होता किंवा पुढचे अजून 100 काढणार असतील, त्याच्यामध्ये जे दिघे साहेबांचे त्यावेळेच्या काळातील सहकारी, त्यांचे कार्यकर्ते, इतर पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी जे आज देखील दिघे साहेबांना मानतात, अनेक सामाजिक संस्था असतील, अनेक वेगवेगळ्या स्तरातील तज्ज्ञ असतील जे दिघे साहेबांच्या जवळ होते, या सगळ्यांना घेऊन जर का तो चित्रपट काढला तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने आपण दिघे साहेबांच्या जीवनपटवरती आपण न्याय देऊ शकू. एक दुसरी गोष्ट अशी आहे की दिघे साहेबांच्या मृत्यूच्या बाबतीत प्रत्येक वेळेला बोललं जातं. 23 वर्ष दिघे साहेबांवरती अन्याय जर का झालेला 23 वर्षा अगोदर, तर हा अन्याय झाला असताना यांच्यापैकी एकही व्यक्ती त्याच्या बाबतीत काही बोलली नाही दिघे साहेबांच्या पश्चात. अचानक तुम्हाला आत्ता या 3 वर्षा अगोदर आठवलं की दिघे साहेबांवरती अन्याय झाला. मग माझा एक साधा प्रश्न होता, जर का अन्याय झाला आणि तुम्ही त्यांना गुरुवर्य मानता, मग आपल्या गुरुच्या बाबतीत होणाऱ्या सगळ्या चुकीच्या गोष्टींवरती तुम्ही पांघरून का म्हणून टाकलं? अशा कोणत्या गोष्टी तुमच्या फायद्याच्या होत्या म्हणून त्याच्या बाबतीत तुम्ही चकार शब्द नाही काढलात आणि अचानक तुम्हाला असं वाटायला लागलं नाही दिघे साहेबांच्या बाबतीत खूप चुकीच्या गोष्टी घडल्या, मग तुम्ही त्यावेळेला का म्हणून नाही बोललात? आज तुम्ही मृत्यूच्या बाबतीत काही जण, काही नेते असं म्हणतात आम्ही ते बाहेर काढू दिघे साहेबांच्या बाबतीत का? अहो पण मग तुम्हाला थांबवलंय कोणी? तुम्ही बाहेर काढू हे तुम्ही धमकी देण्याचं काम करताय दुसऱ्यांना, मग कोणाला करताय? आणि जर का तुम्ही करत असाल तर तुम्हाला कोणी अडवलंय न काढण्यापासून? तुम्ही सांगायला पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेला कळून द्या काय खरं काय खोटं. आणि याही पलीकडे जाऊन मी ओपन चॅलेंज दिलेला आहे किंवा मी अशी मागणी केलेली आहे चॅलेंज म्हणण्यापेक्षा की उद्या जर का दिघे साहेबांच्या जर का काही चुकीचं काही झालं असेल, जसं कोण कोण क्लेम करतात, त्यांनी पुरावे आणावे, मी त्यांच्यावर हातात हात घालून त्या कोर्टाची पायरी चढायला तयार आहे. पण उगीचच निवडणूक आली की राजकारण करायचं, स्वतःचा स्वार्थ साधायचा, लोकांना काहीतरी दाखवायचं आम्ही दिघे साहेबांच्या बाबतीत काहीतरी म्हणतो, अतिशय दुर्दैवी, असं होणं चुकीचं आहे. दिघे साहेबांच्या बाबतीत काहीतरी सकारात्मक, दिघे साहेबांना जे अभिप्रेत होतं तसं जर का काम तुम्ही जर का करणार असाल आणि जे दिघे साहेबांनी उभं आयुष्य ठाणेकरांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आणला तसा जर का आत्ताच्या वेळीस जर का तुम्ही काय बदलाव आणू शकत असाल तर त्याचं स्वागत आहे.
सर, माझा असा प्रश्न आहे की आता हे लोक सांगतात की आम्ही धर्मवीरांचे खरे वारसदार आहेत, पण आता जर समजा दिघे साहेब असते आणि ह्यांनी जी चुकीची जी काही कामं केली आहेत किंवा ते करत आहेत, तर धर्मवीरांनी त्यांना कशी प्रकारे शिक्षा दिली असती?
मला असं वाटतं ही कोणाची हिंमतच झाली नसती चुकीची कामं करण्यासाठी, कारण की दिघे साहेबांना हे भ्रष्टाचार आणि दिघे साहेबांना चुकीच्या गोष्टी कधीच पटल्या नाही. म्हणजे दिघे साहेबांनी दगडला जरी उभं केलं, असं म्हणे ठाण्यामध्ये की दगडाला जरी उभं केलं तरी लोक शेंदूर म्हणजे फासतील आणि पूजा करतील त्याची, कारण की तो दिघे साहेबांनी उभा केलाय. याच्या पाठचं कारण असं आहे की लोकांना विश्वास होता की दिघे साहेब जो माणूस देतील तो लोकहिताचं काम करेल आणि जर का तो चुकला तर त्याची कान उघडणी दिघे साहेब करतील. म्हणून दिघे साहेबांची गोष्टच वेगळी होती. आत्ता दिघे साहेबांनी त्यावेळेला सगळं काही चांगलं असताना देखील आणि महानगरपालिकेमधला एक भ्रष्टाचार बाहेर काढला आणि तेव्हा त्यांनी सांगितलं 41% भ्रष्टाचार या ठाणे महानगरपालिकेमध्ये होतो.
हा पहिला नेता असा असेल ज्यांनी अशा पद्धतीचा भ्रष्टाचार बाहेर काढला. 41% माझं म्हणणं असं आहे तो 60 नाही 70 नाही 80% आत्ताच्या स्थितीला गेला असेल. कारण की महानगरपालिकेची जर का तुम्ही कामं बघितली, काम करण्याची पद्धत बघितली, तिथले जे वॉर्ड ऑफिसरपासून सगळी गोष्ट आहे जे डोळेझाक करतात सगळ्या अनधिकृत बांधकामांना, काही सरास चाललेले आहे त्याच्या बाबतीत कोणी आक्षेप घेत नाही. याचा अर्थ इकडे खूप मोठा भ्रष्टाचार चालतो आणि जर का भ्रष्टाचार चालत असेल तर ह्याला कोणतरी पांघरून घालतंय आणि लोकांचा पैसा हा खड्ड्यात घालण्याचं काम इकडे चाललेलं आहे.
आता सध्या एकनाथजी शिंदे जेव्हा प्रचार रॅली करतात किंवा सभा घेतात तेव्हा त्या प्रत्येक सभेमध्ये महाराष्ट्रभर कुठेही असू दे, त्या प्रत्येक सभेमध्ये ते असं सांगत आहेत की जर महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर मला ते जेलमध्ये टाकतील. म्हणजे त्यांना ही भीती, जर ते चांगलं काम करत असतील तर त्यांना ही भीती का वाटते की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मला जेलमध्ये जावं लागेल आणि लाडकी बहिणी मला जेलमध्ये जाऊन देणार नाही. म्हणजे लाडक्या बहिणींना म्हणजे महिलांना असं टार्गेट केलं जातं का? आणि चुकीचं जर ते काम करत नसतील तर त्यांना भीती का वाटते?
बघा, मी 2-3 भाषणं काही या नेत्यांची ऐकलेली आहेत, त्याच्यामध्ये मजेशीर गोष्ट अशी आहे की ते म्हणतात की ही योजना तुम्हाला पुढे चालवायची आहे ना, मग तुम्हाला मतं द्यावी लागतील. अनेक केंद्रातल्या अशा योजना आहेत जे वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत, पण तुम्ही ज्या वेळेला पालकतत्व सांभाळत असता त्यावेळेला त्या पालकाचं काम आहे की तुमच्या घरावरती येणारा कर्जाचा बोजा हा कमी केला पाहिजे, वाढवता कामा नये. एक, तुम्ही महिलांसाठी कोणते रोजगार किंवा कोणते व्यवसाय आणले का हो? त्यांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न केला का? शेतकरी कधी तुमच्याकडनं वीज मोफत नव्हता मागत, तुम्ही उगीचच घोषणा करत चाललात, पण आजही शेतकरी मरमर मरतोच आहे, त्याच्या आत्महत्येचं प्रकरण थांबलंच नाही. तुम्ही मुलांचा रोजगार तुम्ही इथनं व्यवसाय गुजरातला घेऊन गेलात, इतर ठिकाणी घेऊन गेलात, मग इथल्या मुलांनी कोणतं पाप केलंय? आणि जर का इथल्या मुलांना जर का खऱ्या अर्थाने योग्य त्या मार्गावरती न्यायचं असेल तर त्या मुलांना एक योग्य ती दिशा दाखवणं आपलं कर्तव्य आहे. तुम्ही ह्या गोष्टी कुठच्याच नाही केल्यात. तुम्ही लोकांना अवलंबून करताय की तुमच्यावरती, म्हणजे उद्या जर का तुम्ही मतं नाही दिली तर तुमचे 3000 बंद होतील. हा स्ट्रेट ब्लॅकमेल आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला मतं द्या, म्हणजे तुमचे 3000चे 6000 करू, 2000 वाढवू, 1000 वाढवू, जे काय वाढवू. मला असं वाटतं अशा पद्धतीचं राजकारण हे ह्या राज्यासाठी घातक आहे. सर्वसामान्य जनता किंवा लाडक्या बहिणी यांनी एक समजून घेतलं पाहिजे. आणि मी त्याही पलीकडे जाऊन सांगतो, ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला 3000 नाही, उद्या ते 30,000 देत असतील ना तरी घ्या. याच्यापाठचं कारण असं आहे, आणि माझं तर म्हणणं आहे की त्यांनी आता हक्काने मागून घ्यावे यांच्याकडनं. याच्यावरचं कारण असं आहे की हा जो पैसा आहे हा सर्वसामान्य जनता जो कर भरते आहे ना, त्या करामधनं आलेला पैसा आहे. इथे कुठचाही नेता स्वतःच्या खिशातले, स्वतःच्या घरातले पैसे देत नाही. एक दुसरी गोष्ट अशी, ज्यावेळेला तुम्ही पालकत्व सांभाळत असता त्यावेळेला तुम्हाला अकाउंटेबिलिटी प्रत्येक गोष्टीची हवी. आणि तिसरी गोष्ट अशी की ही अकाउंटेबिलिटी असताना तुम्हाला बॅलन्स भूमिका घेऊन चालावी लागते, जेणेकरून विविध क्षेत्रामधल्या विविध गोष्टी ह्या एकदम सुरळीत मार्गाने चालल्या पाहिजेत. एखादी गोष्ट चालू झाली म्हणून दुसऱ्यावरती ओझं पडलं आणि दुसरी चालू केली म्हणून तिसऱ्यावरती ओझं पडलं तर तुमची जी गाडी आहे ती कधी सुरळ आणि चांगल्या मार्गावरती चालूच शकत नाही. तुम्हाला बॅलन्स करता करता नाकेनऊ येईल. म्हणून ह्या प्रकारच्या योजना आणणं, त्यांना आमिष दाखवणं, बघा लोक सुज्ञ आहेत, लोकांना कळत नाही का? आज जी लाडकी बहीण 3000 रुपये घरात घेऊन जाते तिला आनंद आहे 3000 रुपये आले, कारण की पटकन आले काही ना करता. पण तिला ह्याची झळ बसते की ज्या वेळेला ती मार्केटमध्ये जाते त्यावेळेला तिला समजतं की बाबा तिथल्या भाजीचे दर काय, तिथल्या तेलाचे दर काय, तिकडे डाळीचे दर काय. एखादा माणूस जो बाहेर जातोय आपल्या बायकोला घेऊन तेव्हा त्यांना कळतं बाबा पेट्रोल डिझेलचे दर काय, महागाई किती पट वाढलेली आहे. आणि मग ते 3000 एकदम क्षुल्लक होतात आणि जवळपास नाही नाही म्हणताना एक तुम्हाला 10-15 हजाराचा फटका बसतो टॅक्सेसच्या डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली. म्हणून हा जर का सगळा विषय आपण जर का विचार केला तर खऱ्या अर्थाने आपल्याला समजून येतं की ह्या सगळ्या फसव्या योजना आहेत आणि जर का हे चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर लोकांना सक्षम बनवणं अत्यंत गरजेचं आहे.
नवीन चेहरा म्हणून कोपरी पाचपाखाडीच्या जनतेने जर तुम्हाला संधी दिली तर त्या जनतेसाठी तुम्ही काय कराल?
बघा, कोणत्याही जनतेला जर का आपल्याला चांगले दिवस आणायचे असतील तर माझी स्वतःची भूमिका अशी की त्यांच्या घरातलं जे मूल आहे, मुलगा किंवा मुलगी, हे सुखी व्हायला पाहिजे आणि ते सुखी आणि चांगल्या पद्धतीचं आरोग्य त्यांना मिळालं पाहिजे. आणि हे सुखी कसे होतील तर ते जे शिक्षण घेत आहेत, आज तुम्ही जर काय अनेक स्लममध्ये जाल, अनेक जुन्या चाळीमध्ये जाल, त्या ठिकाणी 10 बाय 10च्या खोलीमध्ये एखादी व्यक्ती काय काय करणार, त्याची आई धुणी भांडीला पण जाणार, वडील बाहेर जाणार, तो मुलगा तिकडे काय शिकणार त्या परिस्थितीत, त्या वातावरणात. मग तो काय करतो, शाळेत जातो. मग शाळेतलं काय वातावरण आहे ते तर अजून खराब, कारण की म्युन्सिपाल्टी शाळा एकदम दळबद्री आहे. मग मला असं वाटतं की ती शाळा चांगली सुधरवायला पाहिजे, त्यांच्यासाठी आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. तुम्ही ज्या योजना आणता किंवा आपल्या ज्या करायच्या आहेत म्हणजे रोजगाराच्या बाबतीत किंवा व्यवसायाच्या बाबतीत, या आपण रेग्युलर बेसिसवरती तिकडे केल्या पाहिजे. मुलांमध्ये शिकण्याची आणि समजण्याची एक खूप मोठी कला असते, त्याला आपण वाव द्यायला पाहिजे. मग नुसतं commerce, science, architecture, engineering, doctor एवढंच करणार का? का म्हणून तो स्पोर्ट्समध्ये नाही येऊ शकत? मग स्पोर्ट्समध्ये जर का आला तर स्पोर्ट्स अकॅडमी आपल्याकडे आहे का? स्पोर्ट्स अकॅडमी असेल तर मग त्याच्यासाठी तशा पद्धतीचं प्लेग्राऊंडचं आरक्षण आहे का, की सगळं ते भूखंड विकले गेलेले आहेत? तशा पद्धतीने नुसते स्विमिंग पूल तुम्ही बांधता, सर्वसामान्य लोक जाणार कुठे? तुम्ही क्लस्टर म्हणता, त्यांना विश्वासात कधी घेतलंय का की तुमची हक्काची घरं, त्याच्यासाठी काय उपाययोजना आम्ही केल्या आहेत, कशा पद्धतीने केल्या आहेत? सोसायटीचे 12 मेंबर, 10 मेंबर, 15 मेंबर घेऊन तुम्ही कुठची तरी गोष्ट ठरवता आणि त्याला विकासाचं नाव देता.
अनेक प्रकल्प असे आहेत SR and रिडेव्हलपमेंटचे जे स्थगित आहेत वर्षानुवर्ष, लोक रडकुंडीला आलेले आहेत, लोकांच्या डोक्यावरचा हक्काचं छप्पर नाही. आणि तुम्ही तुमचेच कॉन्ट्रॅक्टर, तुमचेच बिल्डर जर का लादणार असाल तर लोक कुठच्या पद्धतीने त्या घरामध्ये जाणार, कसे जाणार, कुठची शाश्वती आहे त्यांना? म्हणून डम्पिंग ग्राउंडचा खूप मोठा प्रश्न आहे जो मी हलवू इच्छितो, किंवा असलेल्या डम्पिंग ग्राउंडवरती आपण कोणती प्रक्रिया अशा पद्धतीने करता येते का जेणेकरून त्या लोकांना कुठेही आरोग्याच्या बाबतीत त्रास होणार नाही. म्हणून अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या आपण वेगळ्या पद्धतीने मांडल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत. अनेक असे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांच्या समस्या खूप आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन कधी कोण विश्वासाने बसलंय का समजायला? अनेक सोसायटीज अशा आहेत ज्यांच्याकडे खूप मोठमोठे प्रॉब्लेम्स आहेत, पण त्या सोसायटींची कोणी तिकडे समन्वय साधला आहे का, तिकडे कोण बोललं आहे का, ते समजून घेतलं आहे का? मला असं वाटतं आत्तापर्यंत असं झालं नाही. आणि म्हणून या सगळ्या विषयांवरती विचार करून लोकांना काय अपेक्षित आहे त्या पद्धतीचा विकास घडवणं ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये अत्यंत गरजेचं आहे आणि ज्याचा माझा मानस आहे.
सर, माझा शेवटचा असा प्रश्न आहे की निवडणूक आता जवळ येत आहे, 20 तारखेलाच आपलं मतदान होणार आहे, तर 147 कोपरी पाचपाखाडीच्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
मी लोकांना एकच सांगेन की जर का तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की जो जो संघर्षाचा काळ आपण सगळ्यांनी आपल्या दैनंदिन आयुष्यात अनेक वर्ष झेललेला आहे तो तुमच्या पुढच्या पिढीसाठी तो त्यांच्या नशिबी येऊ नये, त्यांना कुठेतरी चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण, चांगल्या गोष्टी जर का खऱ्या अर्थाने ज्या हक्काच्या आहेत, ज्या मूलभूत सुविधा ज्या आपल्याला पाहिजेत, पाण्यापासून इतर गोष्टी, ह्या जर का तुम्हाला हव्या असतील, त्या अनुभवायच्या असतील तर इकडे परिवर्तनाची गरज आहे आणि ते परिवर्तन करण्याकरता आपण मला एक संधी देऊन मशाल या चिन्हावरती निवडून द्यावं.